नमस्कार, आपण पाहता लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांना नजरकैदेत ठेवणारे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कारवाईचा इशारा देणारी नोटीस पुण्यातील कोरेगाव पार्क पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक आणि रायगड पोलीस अधीक्षक यांनी खेडेकरांना दिली आहे. मात्र खेडेकर यांनी वकिलांमार्फत नोटिशीला कायदेशीर उत्तर देताना पोलिसांची ही कृती म्हणजे लोकशाहीतील मुस्कटदाबी असून कारण नसताना जाणीवपूर्वक नोटीस पाठवण्यात आली असल्याचं म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील समाधी शेजारी असलेल्या वाघ्या श्वानाच्या समाधीवरून सुरू असलेला वाद आता अधिकच पेटत चाललाय. या संदर्भात कोरेगाव पार्क पोलीस ठाणे पुणे आणि रायगडचे पोलीस अधीक्षक यांनी संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभ खेडेकर यांना भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे अडुसष्ट अन्वये बजावलेल्या नोटिसीमध्ये म्हटले की किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी वाघ्या श्वानाची समाधी आहे. या समाधीचा पुतळा दिनांक एकतीस मे रोजी अखेरपर्यंत काढण्यात यावा अशी भूमिका छत्रपती संभाजीराजे यांनी घेतली होती. या भूमिकेला संभाजी ब्रिगेडनं पाठिंबा दिला असून वाघ्या श्वानाची समाधी संभाजी ब्रिगेड काढणार अशा आशयाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. या गंभीर परिस्थितीची दखल घेत पोलिसांनी ही नोटीस बजावली आहे. नोटिसीमध्ये सौरभ खेडेकर आणि त्यांच्या संभाजी ब्रिगेड संघटनेच्या सदस्यांना स्पष्टपणे सूचित करण्यात आले की किल्ले रायगडावर कोणत्याही प्रकारचे दखलपात्र स्वरूपाचे कृत्य घडवून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी सौरभ खेडेकर यांच्यावर असेल, तसेच त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. ही नोटीस भविष्यात न्यायालयामध्ये पुरावा म्हणून वापरण्यात येईल असेही यात नमूद करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.